नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रभर खूप पाऊस पडत आहे. आज मुंबईला पण खूप पाऊस आहे. ट्रेन पण लेट आहेत आणि पाऊस खूप असल्याने मी पावसातून भिजून आलेले आहे. माझी छत्री पण तुटली. म्हटलं आता गरम गरम काहीतरी बनवावं. आता वाजलेले आहेत साडेआठ. साडेआठ म्हटलं तर आता भाकरी भाजीला वेळ लागेल म्हणून मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि दोन तीन पापड भाजून घेतलेले आहेत. आता पापड भाजून घेतलेत, परंतु मिस्टरांना माझ्या पापड आवडत नाही, म्हणून म्हटलं चला भन्नाट अशी रेसिपी वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी बनवूयात. त्यासाठी मी दोन तीन पापड भाजून घेतलेले आहेत. पापड थोडेसे थंड झाले की मी असे चुरून घेतलेले आहेत. त्याचा बारीक थोडासा भुगा केलेला आहे हातानेच. नंतर वरतून चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला घालायचा, नंतर लाल चटणी घातलेली आहे आपली मिरची पावडर, नंतर धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलं आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, नंतर बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचा आहे वरतून, हे पहा. नंतर एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण भेळीमध्ये जी शेव वापरतो पाणीपुरीमध्ये, ती ती शेव वरतून थोडीशी त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि चवीसाठी अर्धा लिंबू त्यामध्ये रस घालायचा आहे. आता कोणतीही चटणी बनवा, त्याला तडका दिल्याशिवाय चव येत नाही. त्यासाठी मी तडक्यासाठी एक एक चमचा तेल, त्यामध्ये जिरे घातले आणि कढीपत्ता घातला आहे. छान असा तडका देऊन घेतलेला आहे. गरमागरम आता मी चटणी मिक्स करून तोंडी लावण्यासाठी घेणार आहे. एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे मी जे जे व्हिडिओ पोस्ट करते ते तुमच्यापर्यंत सहज पोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गरम आहे म्हणून हाताने मिक्स करण्यापेक्षा चम्मचने मिक्स केलेली चांगली, म्हणून म्हटलं चम्मचनेच मिक्स करते. छान लागते, नरम नाही पडत. जेवण होईपर्यंत अजिबात नरम नाही पडणार. एकदा खाऊन बघा, तुम्हाला आवडेल. मला पण आवडते. आई बनवते ना माझी कधी कधी अशी, आईकडूनच शिकले मी. हम्म.